नमस्कार मंडळी, अरुणा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप असं स्वागत. तर चला, आपण बऱ्याच लोकांची कंप्लेंट असते की आता नवनवीन म्हणजे जे जुने लोक आहेत त्यांचं सोडा, पण नवीन लोकांच्या फार कंप्लेंट, नवीन मुलींच्या अशा लग्न झालेल्या वगैरे की आमची खिचडी चांगली येत नाही, ती चिकटच होते, कडकच होते, भिजत नाही. तर आपण आज बनवणार आहोत छान अशी मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी. तर त्यामध्ये 4-5 टिप्स आहेत, मी तुम्हाला सांगते. एकदम मऊसूद अशी खिचडी होणार पाहिजे. तर मी ज्या टिप्स सांगणार आहेत त्या आपण फॉलो करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला छान मऊ लुसलुशीत अशी खिचडी करता येईल. तर चला आपण आता करूयात साबुदाणा खिचडी. तर पहिली टिप, आपल्याला मऊ खिचडी लुसलुशीत अशी करायची असेल तर आपल्याला मी बघा वाटीत साबुदाणा घेतलाय आणि तो साबुदाणा आपल्याला अगदी हाताला साबुदाण्याचा चटका बसेपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे. पहा, आपल्याला थोडासा जास्त नाही भाजायचा आहे, थोडा भाजायचा आहे. त्यांनी खिचडी अशी मऊ लुसलुशीत होते, चिकट होत नाही, काय नाही. तर फक्त असा साबुदाणा आपल्याला असं करायचा आहे की जेणेकरून असं हातात घेतला हाताला चटका बसेल एवढीच भाजायची आपल्याला, अगदी 2 मिनिटं भाजायची. तर हे पहा, आपला साबुदाणा चांगला भाजलेला आहे. असा हाताला चटका बसेपर्यंतच भाजायचा आहे फक्त. आणि आता साबुदाणा आपण काढून घेऊयात. तर आपण भाजलेला साबुदाणा पूर्ण थंड होऊन दिलाय. आणि बघा आता ते 2 ते 3 पाण्याने हे पाय पांढरं निघतं ना असं, त्या पांढरं म्हणजे त्याने पण खिचडी अशी कडक होती. तर 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं ना, तर हे पहा आपण 2 ते 3 पाण्याने साबुदाणा धुवून घेतलाय. आणि त्यामध्ये आता पाणी बघा तुम्ही, पाणी जास्त दिसतंय बघा इथं डब्यात, पाणी एवढं ठेवायचंय आपल्याला भिजवायला. हे पहा पाणी तुम्हाला दिसत असेल तर असं पाणी ठेवायचं एवढं. आणि त्याला 8 ते 9 तास आपल्याला आता भिजून द्यायचंय, कारण 8 ते 9 तास भिजल्यावर छान अशी ते साबुदाणा भिजतो. तर इथे पहा आपला साबुदाणा 8 ते 9 तास भिजलाय आणि इकडे बघा छान असा मोकळा मोकळा झालाय, मस्त झालाय साबुदाणा. आपण ह्या वाटीने साबुदाणा 1 वाटी घेतला होता. पहा प्रमाण सांगायचं झालं तर 1 वाटी साबुदाणा घेतला होता आपण. पहा एवढे शेंगदाणे थोडेसे कमी घालायचे, तुम्ही खूप साईडला पण ठेवू शकता. शेंगदाणे मी जरा कमी घेतले. आपली कढई तापलेली आहे पहा. आणि आता आपण छान असे खरपूस शेंगदाणे भाजायचे आपल्याला, कारण जेव्हा तुम्ही खरपूस शेंगदाणे चांगले भाजता ना तेव्हा खिचडीचा फ्लेवर असं म्हणजे वेगळाच येतो. पहा छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेऊ आपण.
तर आपले शेंगदाणे खरपूस भाजण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. इथं बघा, मी हा टीस्पून घेतलाय, म्हणजे आपला पोहेचा चमचा घेतलेला आहे. फक्त एकच चमचा पाणी, अर्धाच चमचा, कारण शेंगदाणे थोडे, अर्धाच चमचा पाणी टाकायचं आहे त्यात आणि चांगलं हलवून घ्यायचंय. त्याने काय होतं पहा, शेंगदाण्याचे टरकल पटकन निघतात आणि छान असा खरपूस आतून शेंगदाणा भाजला जातो. ते आपले खरपूस शेंगदाणे मी भाजून घेतले आणि त्याला ना पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि नंतर आपल्याला त्याची साली काढून घ्यायच्या. शेंगदाणे आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि मी पाणी टाकलं होतं, एक चमचा पाणी. तर टरकला बघा, कारण पाणी टाकल्यामुळं काय होतं, टरकला अशी शेंगदाण्याची पटकन निघतात आणि आतून बघा छान असा खरपूस शेंगदाणा भाजलेला आहे. सोललेले शेंगदाणे छान आतून आतपर्यंत भाजला जातो चांगला शेंगदाणा. तर आपण आता हे शेंगदाणे छान सोलून घेऊयात. आपण शेंगदाणे सोलून घेतलेत आणि आपल्याला शेंगदाणे पाखडायचे म्हटल्यावर सगळीकडे कचरा पांगतो, वाऱ्याने उडतो, तर त्यात आपण एक ट्रिक वापरणार आहोत. तर इथे मी आपण तळण वगैरे करायचं झारे आहे, त्या झाऱ्यात आपण शेंगदाणे टाकायचे. झाऱ्यात शेंगदाणे टाकल्यावर आणि शेंगदाणे बघा छान असे शेंगदाणे तयार आहेत. आता आपण हे खालचं वेचून घेऊयात किंवा ते परत चाळून घेऊ. छान आपले शेंगदाणे भाजलेत, खळखळ आवाज येतोय. तर आता मिक्सरवर आपण वाटून घेऊ आणि वाटताना जास्त बारीक नाही करायचे, तर अर्धवट शेंगदाणे ठेवायचे आपल्याला. असा जाडसर कूट केलाय आपण, जास्त बारीक पण नाही करायचा कूट, कारण बारीक कुटाने पण खिचडी ना चिकट होते, त्यामुळे जाडसर कूट करायचा खूप. इथे बटाटे कुकरला लावून घेतलेत, कारण आपल्याला उकडलेला बटाटा टाकायचा. तुम्हाला उकडलेला बटाटा नसेल टाकायचा, काप करून पण टाका तरी चालतो, आणि पण आम्हाला उकडून बटाटा आवडतो त्यामुळे मी उकडून घेतलाय बटाटा. इथे मी 4-5 मिरच्या कट करून घेतल्यात, कारण त्या खूप तिखट आहेत. तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर जास्त टाका, कमी तिखट लागत असेल तर कमी, आणि मी तुमच्या आवडीनुसार टाका तिखट कसा लागते तुम्हाला. आणि इथे मी बटाट्याचे पण छान काप करून घेतलेत. आता आपण कढईत शेंगदाणा तेल वापरणार आहे मी. तर आपल्याला शेंगदाणा तेल टाकायचंय. आणि तुम्ही म्हणाली बिसलेरीची बाटली आहे, पण तेलाची पिशवी होती, मी बिसलेरीच्या बाटलीत सोडून ठेवलेली आहे, नाहीतर तुमचा गैरसमज व्हायचा की हे काय प्रकारे बिसलेरीची बाटली. तर आपण आता टाकूया शेंगदाण्याचं तेल. थोडं तेल, जास्त जास्त तेल नाही टाकायचंय आपल्याला. आणि त्यामध्ये आता आपण कडक होऊन देणार आहे तेल आणि मग मिरची टाकू. तेल आपलं कडक झालेलं आहे, त्यात आपण मिरची टाकायची पहिली.
मिरची चांगली परतलेली आहे. आता त्यात आपण बटाटा घालून घेऊ. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. आणि आपण जेव्हा कच्चा बटाटा टाकतो ना, आता मी उकडून घेतलेला आहे, जेव्हा कच्चा बटाटा टाकतो ना आपण, तेव्हा बऱ्याच जणांचं असतं की बटाटा कढईला चिकटतो वगैरे असं. तर जो चिकटतो ना बटाटा, तर त्यासाठी बटाटा कट करून घ्यायचा आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे पहा, तुम्ही करून पहा, तर बटाटा बिलकुल कढईला चिकटत नाही मग 3 ते 4 पाण्याने धुतल्यावर. बटाटा आपला परतून झालेला आहे, त्यात आपण आता साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा घालून थोडासा परतून घ्यायचा आहे. साबुदाणा छान परतलाय आपला, 2 मिनिटं, एक दोनच मिनिटं परतवायचा. आणि आपण इथं जाडसर शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, तर तो शेंगदाण्याचा कूट टाकू आता. तर आता आपण खिचडीवर आता थोडं एक 2-3 मिनिटं वाफ येईपर्यंत झाकण ठेवायचे, म्हणजे छान अशी मऊसूद होते खिचडी. तर आपण त्यावर आता झाकण ठेवायचं, 2-3 मिनिटच ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं. 2-3 मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून खिचडी चांगली हलवून घेऊया. तुम्हाला दिसत असेल एकदम मोकळी सुटसुटीत मऊसूद अशी लुसलुशीत खिचडी झालेली आहे. आणि पोहे किंवा साबुदाणा असेल, म्हणजे असं गिचका होतो ना कढई शक्यतो त्याला, तर ते ना एकदम असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं, पाणी मी हलवून वरती वर घालायचं असं आणि असं असं परतवायचं. म्हणजे जो काय आपला पोहे वगैरे जरी जास्त भिजले तरी असं गिचका होतो पहा पोह्याचा, तर त्यासाठी असं उलट असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं एकदम. आपली खिचडी झाली आहे रेडी. मी गॅस बंद केलाय. खिचडी बघा एकदम सुटसुटीत झालेली आहे, कुठे चिकट झाली नाही, काही नाही. तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खिचडी करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये कळवा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपली खिचडी किती मऊ झाली आहे आणि एकदम सुटसुटीत, प्रत्येक दाणा असा सुटसुटीत झालेला आहे बघा. तर इथे झालेली आपली खिचडी रेडी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. आणि बहुतेक बरेच लोक खिचडीमध्ये जिरं घालतात, तर आमच्याकडे काही उपवासाला जिरं चालत नाही, त्यामुळे मी घातलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्या इकडे जर खात असेल जिरं, म्हणजे खिचडीत घालत असेल तर तुम्ही ती घालू शकता. आणि वरून कोथिंबीर पण बरेच लोक कोथिंबीर पण घालतात, तर ती पण तुम्ही घालू शकता.